मित्रांनो, ट्रायबर्ग हे जर्मनीतील शहर ब्लॅक फॉरेस्टमध्ये वसलेलं आहे. तेथील सुंदर असं हवामान, त्याचबरोबर वॉटरफॉल या दोन गोष्टीबरोबरच हे शहर आणि ब्लॅक फॉरेस्टमधला हा भाग कुकू घड्याळाशी निगडीत आहे. कुकू घड्याळ हे घड्याळ निर्मितीमधील एक अजब नमुना आहे. या शोरूममध्ये आपण इतर वस्तूबरोबर हे कुकू घड्याळही पाहू शकता. पहा, कुकू घड्याळ हे पूर्णतः लाकडी कोरीव कामाने बनलेले असतं आणि त्या फ्रँझ केटरर नावाच्या व्यक्तीनं कुकू पक्षाचा आवाज या घड्याळामध्ये घातला आणि प्रत्येक तासाला तो कुकू पक्षी बाहेर येतो आणि तो कुकू पक्षाचा स्वतःचा आवाज काढतो आणि पुन्हा आत तो झाकला जातो. या खासियतमुळं इथं ही कुकू घड्याळं आपण पाहतोय. पहा, या शोरूममध्ये असंख्य प्रकारची लहान मोठी कुकू घड्याळं आहेत. या कुकू घड्याळांच्या किमती साधारणतः आपल्या रुपयामध्ये विचार करावयाचा झाल्यास ती 2000पासून 5000, 10,000, 20,000, 1 लाख रुपये या किमतीमध्ये मिळतात. ही सगळी कुकू क्लॉक ही भिंतीला टांगलेली, ज्याला आपण वॉल क्लॉक म्हणतो, ती वॉल क्लॉक स्वरूपामध्ये आहेत. पहा, या ठिकाणी या कुकू क्लॉकला लंबक ही लावलेला आहे आणि तो लंबक हलू लागला की ते घड्याळ चालू होतं. साधं एक घर तयार केलेलं असतं. त्या घरामध्ये वरच्या बाजूला विंडोमधून तो कुकू पक्षी येतो आणि तो कुकू कुकू असा आवाज काढतो. त्यामुळं या घड्याळाला कुकू हे नाव मिळालं. साधारणतः या घड्याळाचा शोध 1750च्या आसपास लागलेला आहे आणि तो तिथल्या कारागिरांनी स्वतः त्या ज्या ट्राईब्ज होत्या या ट्राईब्जनी ते कला कुशल, कोरीवकाम, नक्षीकाम याच्यामध्ये निष्णात होते आणि त्यांनी आपली बुद्धी वाढवून, बुद्धी चालवून हे कुकू घड्याळाची निर्मिती केली.
मित्रांनो, आणखीन एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे हा प्रदेश स्वित्झर्लंडच्या जवळ आहे, आल्प्स पर्वतात आहे, फॉरेस्ट जंगलात आहे. मोठे उद्योगधंदे या ठिकाणी उभे राहत नव्हते, त्यामुळे तिथल्या लोकांनी हा घड्याळाचा हलक्या वजनाचा सहजासहजी वाहतूक करता येईल, डोंगरावर चढता येईल, ते घेऊन खाली मटेरियल येता येईल, या दृष्टिकोनातून त्यांनी उपजीविकेसाठी बुद्धिचातुर्य वापरून हा घड्याळाचा शोध लावला. इथं या स्टॉलमध्ये ही जर्मन डॉल दिसते पहा. लहान मुलांना हव्या असणाऱ्या काही वस्तू, त्याचबरोबर स्त्रियांच्यासाठी पर्स, अशा असंख्य वस्तू त्या कुकू घड्याळाबरोबर ठेवलेल्या आहेत. पहा, इथंही या भिंतीवर ही वेगवेगळ्या वस्तू आणि घड्याळं शोरूममध्ये ठेवलेली दिसतात. आमची स्मिरा इकडं तिकडं फिरत आहे. वरती विमानाची एक प्रतिकृती टांगलेली आहे. हे चहाचे थर्मॉस आहेत पहा, अगदी अर्ध्या लिटरपासून 2, 3, 5 लिटरपर्यंत विविध थर्मॉसही इथं आहेत. पेपरवेट ठेवलेले आहेत, डॉल्स आहेत. आणि आता आपण एका महागड्या विभागामध्ये प्रवेश करू लागलेलो आहोत. या ठिकाणची जी वॉल क्लॉक आहेत ती प्रचंड महाग आणि प्रचंड सुंदर अशी आहेत. ही वॉल क्लॉक आपण पाहू शकता. उच्चभ्रू आणि अतिश्रीमंत लोक असं फ्लोअरवर ठेवलं जाणारं घड्याळ घेतात. भिंतीला टांगलेलीही घड्याळं असतातच, पण त्याचबरोबर जमिनीवर, फरशीवर असे कपाटाच्या आकाराची ही घड्याळं असतात. यांच्या किमती ह्या 2 लाखापासून 1.5 लाख, 2 लाख, अगदी 10 लाख, 25 लाखापर्यंत या ठिकाणी ही घड्याळं आहेत आणि इथून या महागड्या घड्याळांचा सेल होत असतो. असंख्य प्रकारची वॉल क्लॉक या ठिकाणी आहेत. या छोट्याशा घड्याळामध्ये पूर्ण यंत्र आपणाला बाहेरून बघता येतं, त्याचा मेकॅनिझम आपण डोळ्यानं बघू शकतो. अशी ही सुंदर आणि रेखीव घड्याळं या शोरूममध्ये ठेवलेली आहेत.